नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे चिकन मिनी पिझ्झा. अगदी झटपटीत तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो. चला तर मग रेसिपी पाहूया. चिकन मिनी पिझ्झा बनवण्यासाठी इथे आपण दीडशे ग्राम चिकन घेतलं आहे. बोनलेस चिकन आहे. चिकन स्वच्छ धुवून त्याचे बारीक पीस कट करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घ्यायची आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतली आहे, त्याचबरोबर एक चमचा लसूण अद्रक पेस्ट घेतली आहे, एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे व सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये मंद गॅसवर दहा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही डीप फ्राय करू शकता. दहा मिनिटानंतर चिकन अगदी सॉफ्ट शिजलेलं असेल तर आपण इथे पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. इथे मी मिनी पिझ्झा बेस घेतला आहे. तर अशा पद्धतीने सर्वप्रथम त्यावर बटर लावून घ्यायचं आहे. संपूर्ण बाजूने बटर लावून झाल्यानंतर इथे मी पिझ्झा पास्ता सॉस घेतला आहे. मिनी पिझ्झा बेस असल्यामुळे जास्त सॉसची गरज लागणार नाही. थोडासा सॉस पिझ्झा बेसवर टाकायचा आहे. त्याचबरोबर इथे मी मेयोनीज घेतला आहे. मेयोनीज सुद्धा तुम्हाला आवडेल तेवढंच क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. थोडासा टोमॅटो केचप घ्यायचं आहे व तिन्ही सॉस पिझ्झा बेसवर व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. चिकन पिझ्झा असल्यामुळे इथे फक्त मी कांदा व टोमॅटोचं टॉपिंग करत आहे. तर अशा पद्धतीने पिझ्झाच्या चारी बाजूला कांदा व टोमॅटोची टॉपिंग केली आहे व स्टीम केलेलं चिकन त्यावरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा टॉपिंग ॲड करू शकता. पिझ्झा थोडा स्पायसी होण्यासाठी इथे मी थोडासा चिली फ्लेक्सचा वापर केला आहे. त्याचबरोबर आवडीनुसार चीज त्यावर टाकायचं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचा पिझ्झा मी रेडी करून ठेवते. पिझ्झा बेक करण्यासाठी इथे मी बेकिंग ट्रेला थोडंसं बटर लावून घेतलं आहे व पिझ्झा त्यावर ठेवून ओव्हन पाच मिनिटासाठी प्रीहीट केलं होतं. पंधरा मिनिटासाठी दोनशे तीस डिग्रीवर आपल्याला पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर बघा पिझ्झा आपला रेडी झाला आहे. जर का तुम्ही कढईमध्ये पिझ्झा बेक करत असाल तर वीस मिनिटासाठी मंद गॅसवर पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आजचा आपला मिनी चिकन पिझ्झा तयार झाला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.